नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी चालले आता खाली. आता वाजले 4 वाजले, आता खाली चालले. पप्पा म्हणे मोटरचा काय प्रॉब्लेम झाला आहे तो पाहुणे चालले. मग आता आमच्या अन्य तिकडं कपाशी लावली, आजीची कपाशी इथं खाली लय चक्कूचे वगैरे झाडं आहे आमचे. चालले आता खाली, तुम्हाला पण दाखवतो चक्कू झाडं, कवठी झाड, बोरीचे पण झाडं आहे बा. बोरं संपले आमचे, लय लवकर बोर आले त्यांना. भीती वाटते खाली. तुरी सो गेले आजी ना, दसकट दसकट उभे आहे तिच्यावाले अजून. हे बा चक्कूच झाडं. पहिले मोटर बंद करून येऊ, मग पाहू चक्कू झाड आपण. आलो आपण आता एक मोटर बाई जवळ आहे पहा आमची मोटर. काय प्रॉब्लेम झाला आहे काय माहिती. हे पहा काय झालंय. मलाच कळत नाही काय झालं. हे चिपकलंय. मोटर बंद झाली, चालू झाली, मोटर बंद झाली, फोन चालू झाली, फोन बंद होती आत्ता पहिले. पप्पाचा फोन आला, पप्पा संग बोलून घ्या आपण पहिले. आता मी मोटर चालू. पाणी प्यायचं का आमची एरीत केले मोठं पाणी. जाऊ आपण खाली. आमच्या इकडे लोकांनी यंदा गहू वगैरेच लावेल, पाणी जास्त लोकांना त्याच्यामुळे. नदी पा किती गबळ येड्या आणि सगळीकडं आमच्याकडं. हे बा चांगलं पाणी येईल आमच्या येईल. जाऊ आता वर आपण. पहिले आम्ही इथं राहत होतो. हे आमचं घर हाड. लय मोठी चक्कू झाड आहे बा. तर लिंबाच झाड आहे, सीताफळी झाड आहे आमच्या खाली. लय झाड आहे आमच्या इथं. चक्कूच झाड आहे. आपण चक्कूच झाडं पाहू, कवठीच झाड पाहू. गबळ आहे इथं. तुमच्या काय शेतात कमेंट करून सांगा तुम्ही पण, तुमच्या शेतामध्ये काय काय आहे. पहिले आम्ही इथं राहतो तेव्हा.
कुलूप लावेल. ईशो काय म्हणते याला, अशोकाचं झाड, अशोकाचं. ते उंच आहे ना, लय मोठं झालं आता ते. चक्कू झाडाखाली सावली ना मस्त, इथं गार गार वाटत. पहिले आम्ही चक्कू उन्हाळ्यात चक्कूच्या झाडाखाली झोपायचो, मस्त लय मजा यायची. लहानपणीची वेगळीच मजा असते पण खरंच. ह्या चक्कू झाड, चक्कू हे झाडाला एवढे येईल नाही म्हणा, पलीकडंच झाडाला जास्त चक्कू येईल आमच्या यंदा. पाणी येतं अजून पकत नाही चक्कू. चक्कू आमच्या चक्कू शाकायला त्याला मजा येते भाऊ खायला. शेळ्या गावाकडचं वातावरण मस्त. या बघा, याला येईल चक्कू इथं. हे बघा. भारी ना, मस्त चक्कू येईल त्यांना झाडाला. भारी का? पलीकडून ऊस आहे. बिबट्या सुटीला आमच्याकडे बी वाटलं आता झाला घरी. छोटले चक्कू, छोटे छोटे चक्कू आता मोठे झाले, शेवडे होते ते एवढे मोठेले मोठेले. हे बा, अजून लहान आहे ना, असं कोरलं का मग पिक्याला ते कळत आपल्याला पिक्याला येले का कच्चे. कवटी झाडाकडे नाही जात आता, आता डायरेक्ट घरी. त्याला जीवावर आलं तिकडे जायचं. इकडून दाखवून देते तुम्हाला केवढे पा. हे कवटी झाड चांगलं आहे ना, मोठं आहे ना. चिकू झाड पण तिकडे, कवटी झाड पण. जो आपण आता घरी वाटायला लागलं रे बाबा इथं मला. या बोरीत जाळी पहिले बोर अजून पण आहे पण बोर. थांबा आपण तोडू, काय तोडू नेमकी एखादा अर्ध बोर आता फक्त कुठं मुडं आता नाही राहिले. संपले बोर आता. शौरीच पाला बकरीला घ्यायचा का नको आता जेवायला, आता चला घरी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कपाशी पाला रोगता आला आमच्या कपाशीवर. तुम्ही आपण लावले कपाशी पुन्हा असल्यामुळे डोळे चमकले का दिसतंय का आता? टमाटे लावले होते, किती टमाटे लावले लावा त्या भाजीला घेऊन जाऊन टमाटे. इथं पण बोर आहे छोटी पण. चाललो घराकडं. दिसेना नाही नीट.
आमचे कांदे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.